नमस्कार मंडळी, आरंभ यशाचा उज्ज्वल भविष्याचा. आपल्या हक्काचा चॅनल आरंभ यशाचा या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळवा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आता विद्यार्थ्यांना पुन्हा रुजू होण्यासाठी एक परिपत्रक आलेले आहे. तर बघू शकता, सतरा तीन दोन हजार पंचवीसला एक परिपत्रक आलेलं आहे आणि हे परिपत्रक हिंगोली जिल्ह्याकडून देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये विषय बघू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करण्याबाबत व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत. म्हणजे जो या अगोदर सरकारने जी आर दिलेला आहे आणि यामध्ये पाच महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना परत पाच महिने हे प्रशिक्षण द्यायचं आहे, त्यासाठी हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना आता जॉईन करून घेणार आहे परत. तर त्यांच्यासाठी हे परिपत्रक आहे. तर नेमकं यामध्ये कधीपर्यंत जॉईन करण्यात येणार आहे याबद्दलची संपूर्ण अपडेट या पत्रामध्ये दिलेली आहे, ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघू शकता, महोदयनंतर काय दिलं आहे, तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सादर करण्यात येते की संदर्भ एक अन्वये राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यात संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्यांच्या कालावधीचे प्रशिक्षण अनुज्ञेय असेल. म्हणजे विद्यार्थ्यांनी लक्षात असू द्या, तुम्ही जेव्हा जॉईन करणार तिथून पाच महिने तुम्हाला हे प्रशिक्षण पुन्हा देण्यात येणार आहे. तर त्या अनुषंगाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पुढील पाच महिन्यांकरिता नियुक्ती देताना खालील बाबींची नोंद घ्यावी. तर बघू शकता, सदर योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल याची दक्षता आपल्या स्तरावरून घेण्यात यावी. म्हणजे जे विद्यार्थ्यांचा प्रशिक्षण सुरू आहे, कार्यकाळ संपलेला नाही आहे, तर त्यांचा कार्यकाळ हा अकरा महिने राहणार आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात असू द्यावे. आणि आपला जो प्रशिक्षण कालावधी हा अकरा महिने कंप्लीट करू शकतात, म्हणजे जे प्रशिक्षणार्थी ज्यांचा कालावधी संपलेला नाही आहे, जे सध्या कार्यरत आहेत त्यांच्यासाठी. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वी पूर्ण झालेला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्यांच्या प्रशिक्षणासंबंधित आस्थापनेत रुजू होण्याकरिता उमेदवारांना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी रुजू करून घ्यावे. म्हणजे सहा महिने प्रशिक्षण कंप्लीट झालेलं आहे, पाच महिने परत कंप्लीट करायचं आहे, तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला लास्ट डेट देण्यात आलेली आहे आणि त्या तारखेपर्यंत तुम्हाला परत रुजू व्हायचं आहे तिथे. अशाबद्दल यामध्ये संपूर्ण अपडेट दिलेले आहे. आणि तुमचे प्रशिक्षण कंप्लीट झाल्यानंतर बघू शकता, सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन तर अशा प्रकारे तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात येणार आहे आणि यामध्ये किमान दोन प्रमाणपत्र हे विभागाच्या संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीस दिवसाच्या आत सादर करावे अशाबद्दल सुद्धा आस्थापनांना सांगण्यात आलेलं आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे विद्यार्थी कार्यरत होते किंवा ज्यांचा कार्यकाळ संपलेला होता त्या विद्यार्थ्यांसाठी आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत परत जॉईनिंगसाठी ऑर्डर निघालेल्या आहे. तर तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन केल्याच्या दिनांकापासून पाच महिने तुम्ही तुमचं प्रशिक्षण कंप्लीट करू शकता आणि जे ऑलरेडी सध्या काम करत आहे म्हणजे प्रशिक्षण घेत आहे ते जॉईन झाल्यापासून पूर्ण अकरा महिने प्रशिक्षण घेऊ शकतात. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये ही एक इम्पॉर्टंट अपडेट होती. तर यानंतर जी ही अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.
आरंभ यशाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.